सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रकार;गर्भवती महिलेला चक्क फरशीवर झोपवले. गर्भवती महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमधील परिचारिकांनी फरशीवर झोपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये हा प्रकार घडला असून याबाबत जाब विचारणाऱ्या नातेवाईकांशी परिचारिकेने वाद घालत उद्धटपणे उत्तरेही दिली. या सर्व प्रकारावरून सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की उपचारासाठी आलेल्या गर्भवती महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमधील परिचारिकांनी चक्क फरशीवर झोपवल्याचा प्रकार समोर आला आहे. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील या घटनेने संताप व्यक्त होत आहे. स्वाती माचरला असे या गर्भवती महिलेचे नाव असून प्रसववेदना होत असल्याने तिला रुग्णालयात आणले होते. धक्कादायक बाब म्हणजे प्रसववेदनाचा त्रास सहन करणाऱ्या गर्भवतीला फरशीवर झोपवल्याने त्यांच्या नातेवाईकांनी जाब विचारला. यावेळी जाब विचारणाऱ्या नातेवाईकांशीही परिचारिकेने वाद घालत उद्धटपणे उत्तरे दिली. या प्रकारानंतर नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान सध्या गर्भवती महिलेची प्रसूती झाली असून नवजात बालकाला आयसीयूमध्ये ठेवल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. गर्भवती महिलेला फरशीवर झोपवणाऱ्या संबंधित परिचारिकेवर कारवाई करावी अशी मागणीही नातेवाईकांनी केली आहे.